सध्याच्या काळामध्ये जे क- स्थानिक स्वराज्य संस्थेला सदस्य निवडून दिले त्यांचा फोकस हा फक्त कामातून एवढ्या प्रमाणात दिसला नाही.
अजूनही आज
आणि अशापर्यंत राजकारण बघितलं तर घराणेशाही पद्धतीनं राजकारण चालू झालं. आणि काँग्रेसच्या काळापासून घराणेशाही ही सगळे व्यक्तिकेंद्रित पक्ष पक्ष आहे. ते राष्ट्रवादी असेल हे व्यक्तिकेंद्रित पक्ष, त्या व्यक्तीकडे बघून आपण किती दिवस त्या व्यक्तीसाठी लढायचं?
दुष्काळ पण भारतीय
पाण्यापासून वंचित राहिला, उद्योगधंद्यांपासून वंचित राहिला, त्याचे एकमेव कारण आहे या उत्तर भागाला ठोस नेतृत्व मिळालं नाही.
महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजताना दिसून येत आहे. याच माध्यमातून आज आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे अतिसंवेदनशील असणारा जो गट समजला जातो सातारा जिल्ह्यात तो म्हणजे पिंपोडे जिल्हा परिषद गट. आणि या जिल्हा परिषद गटातील शेवटचं गाव आणि मातब्बर राजकारण्यांचं गाव म्हणून समजलं जाणाऱ्या सोळशीमध्ये आता आपण पोहोचलो आहोत. कशा पद्धतीनं तीर्थक्षेत्र सोळशी मानले जाणारे या सोळशीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नागरिकांच्या समस्या काय आहेत आणि माजी जिल्हा परिषद सदस्यांनी या गावाचा विकास केला का, रस्ते, पाणी आणि त्याचबरोबर अनेक गोष्टींचा विकास मानला जातो. या माध्यमातून आपण थेट ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण आपल्याबरोबर सोळशीकर ग्रामस्थ आहेत, काय मत करताय, कशा पद्धतीने सांगाल की या सोळशीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का आणि येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
मुळात या स्थानिक स्वराज्य संस्था या निर्माण केल्या त्या की स्थानिक लेवलचे प्रश्न सुटले पाहिजेत. स्थानिक लोकांच्या अपेक्षा राज्य पातळीवर नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सुटल्या पाहिजेत आणि त्या सदस्यांची फोकस हा तिकडं असला पाहिजे. केवळ राजकीय कार्यक्रमांना उपस्थिती, सत्कार समारंभाचा स्वीकार ह्या गोष्टीपुरतं त्यांचं काम मर्यादित नाही, तर जनतेचे जे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, लोकांच्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचतायत का, त्याचबरोबर त्या भागाची जी काही उणीव आहे आणि त्या उणीवला ठोस प्रमाणात कोणता तुमच्या कोणत्या पद्धतीचं काम करणं गरजेचं आहे ते वरच्या लेवलपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि ठोस या भागाच्यासाठी काम केलं पाहिजे, ते होणं गरजेचं असतं. आणि सध्याच्या काळामध्ये जे क- स्थानिक स्वराज्य संस्थेला सदस्य निवडून दिले त्यांचा फोकस हा फक्त कामातून एवढ्या प्रमाणात दिसला नाही आणि अशामुळं चांगल्या पद्धतीचा उमेदवार असणं गरजेचं आहे. ज्या उमेदवाराला सर्वसामान्य माणसांची नाळ जोडलेली असली पाहिजे, तो उमेदवाराला प्रश्न सर्व माहीत असले पाहिजेत आणि सर्वसामान्य लोकांचा आवाज म्हणून असणारा उमेदवार असणं गरजेचं आहे. केवळ तो पैशानं गडगंज आहे, तो परिस्थितीनं मोठा आहे, मोठ्या गावातला आहे, या गोष्टीवर लक्ष न देता तो उमेदवार सर्वसामान्य माणसासाठी अहोरात्र झटणारा असणं गरजेचं आहे. आणि आज आम्हाला अमित चव्हाणांसारखा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गेल्या सहा महिन्यापूर्वी माहीत नव्हता, पण आज त्यांच्यासारखा माणूस पाहिल्यानंतर एक लक्षात येतंय की अतिशय उत्कृष्ट सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणारा, त्यांच्या भावनांना सन्मान देणारा आणि त्या भावनांची पूर्तता करण्यासाठी लढणारा एक उमदा आणि चांगल्या पद्धतीचा माणूस आज या भारतीय जनता पार्टीमुळे या भागाला मिळालेला आहे. आणि त्या व्यक्तीची आशा बघून आज भारतीय जनता पार्टीची या भागामध्ये कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात फळी उभी झालेली आहे.
फळी उभी झालेली यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये अमित चव्हाण यांच्यामुळे फळी उभी झालेली आहे. काय सांगाल थोडक्यात, अमित चव्हाणच का, काय वाटतंय तुम्हाला?
अमित चव्हाण हे असं व्यक्तिमत्व आहे की जी जन लोकात जाऊन जन लोकात जाऊन ते लोकांचे अ, प- आड अडीअडचणी काय आहेत हे सगळं जाणून घेतात आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात सर्वसामान्यांच्या. त्या अमित चव्हाण त्याच्यामुळे लोक त्यांच्याकडे आशेचे आशेने बघतायत भागातील लोक, की त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला मार्ग निघतील विकासात्मक.
अमित चव्हाण असे बघताय, विकासात्मक मार्ग निघतील. काय सांगाल तुम्ही, तुम्ही ज्येष्ठ वाटताय, थोडक्यात काय मत कराल की अमित चव्हाण यांनी सांगितलं की यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की अमित चव्हाणांकडे की विकासाचा दृष्टिकोन ठेवून आलेला युवक म्हणजे म्हणजे अमित चव्हाण, काय सांगाल थोडक्यात?
शंभर टक्के विकास करतील ते. कालच आमची एक परवा मी- त्यांची मुलाखत झाली, त्यांनी ते चांगल्या प्रकारे सर्व तरुणांना मार्गदर्शन केलं, ते विकास कामं करतीलच.
विकास काम म्हणजे पुढचा आगामी उमेदवार हा अमित चव्हाण असा तुम्हाला वाटतंय?
असावा.
काय वाटतंय, तुम्ही युवक आहे, थोडक्यात काय सांगाल की अमित चव्हाण यांनी समर्थन केलं की अमित चव्हाण या जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व असावे आणि येणारा जिल्हा परिषद सदस्य अमित चव्हाणच असावा, काय सांगाल थोडक्यात, का अमित चव्हाण असावा, तुम्हाला काय वाटतंय?
विषय आता साहेब असा आहे की अमित चव्हाण गेले दहा वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम करतात ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपला पंचायत समिती आणि झेडपीचा जो गण आहे, गट आहे, त्या गटात प्रत्येक आत्ता लहान मुलाला जरी विचारलं की अमित चव्हाण कोण आहे तरी तो लहान मुलगा सांगू शकतो, कारण की अमित चव्हाणांनी तळागाळापासून नेतृत्व उभं झालेलं आहे ते. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, उत्तर कोरेगावमध्ये अमित चव्हाणच निवडून येणार आणि अमित चव्हाणच उमेदवार असणार आहे आणि आम्ही भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहे.
काय वाटतंय, अमित चव्हाणच उत्तर देतात सगळे की यामधून विकासाची धुरा सांभाळणार अमित चव्हाण, का अमित चव्हाण असावं, तुम्हाला काय वाटतंय अजूनही?
आजपर्यंत राजकारण बघितलं तर घराणेशाही पद्धतीनं राजकारण चालू झाले. मी काँग्रेसच्या काळापासून घराणेशाही, ही सगळे व्यक्तिकेंद्रित पक्ष पक्ष आहे. राष्ट्रवादी असेल, हे व्यक्तिकेंद्रित पक्ष, त्या व्यक्तीकडे बघून आपण किती दिवस त्या व्यक्तीसाठी लढायचं. पण भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे की तो संघटनेच्या दृष्टिकोनातून काम करतो. कार्यकर्ता हा त्याचा फार मोठ्या प्रमाणातला आधार आहे आणि उद्या आजचे नेते उद्या नाहीत आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा हा पक्ष आहे. त्यामुळं घराणेशाही जर मोडून काढायची असेल तर सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता म्हणून अमित चव्हाण हा सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याला ताकद देणं हे जनतेचं काम आहे. आणि आज आपल्या या उत्तर कोरेगाव हा भाग पाण्यापासून वंचित राहिला. आपल्यापेक्षा दुष्काळी मान खटावला पाणी गेलं.
आपल्या जवळ दोन कालवा आहे, त्या कालवा जवळ असून सुद्धा हा उत्तर कोरेगाव दुष्काळ पाण्यापासून वंचित राहिला, उद्योगधंद्यांपासून वंचित राहिला. त्याचे एकमेव कारण आहे या उत्तर भागाला ठोस नेतृत्व मिळालं नाही. आणि या उत्तर भागाची परिस्थिती अशी झाली की ती दोडक्यासारखी झालेली आहे. हा विधानसभेला फलटणला जोडला गेला, तहसील ऑफिस तुमच्या कोरेगावला. त्यामुळं हे एक पर्यायी व्यवस्था किंवा मताचा गट्टा म्हणूनच नेत्यांना आजपर्यंत ह्या भागाला पाहिलेले. आणि या भागाला जर दूरदृष्टी द्यायची असेल, त्याचा प्रश्न सोडवायचे असतील हे रखडलेले, तर राज्यात ज्या पक्षाची सत्ता आहे, देशामध्ये ज्या पक्षाची सत्ता आहे, त्याच पक्षाला या स्थानिक राजकारणामध्ये ताकद देण्याचं काम या जनतेनं केलं पाहिजे, तरच ह्या भागाचा कायापालट होणार आहे. आणि तो कायापालट करण्यासाठी अमित चव्हाणांच्या रूपानं एक पक्षीय संघटनातला
अमित चव्हाणच का असावेत? कारण काय की बाबा जेणेकरून अमित चव्हाण जर तुम्हाला जिल्हा परिषद आगामी सदस्य मिळाले तर हे करू शकतील असं तुम्हाला वाटतंय? कारण तर बरेच लोक असं म्हणतात की मंत्र्यांपरत त्यांचा हे एक वलय आहे, तर काय विकास कामं करतील असं तुम्हाला वाटतंय? युवकांच्या हाताला काम किंवा अन्य कामं?
शंभर टक्के अमित चव्हाण हे भारताचे अर्थमंत्री यांचे पी ए राहिलेले आहेत, ते सचिव होते त्यांचे, त्यामुळे भारत सरकारच्या दिल्लीमध्ये त्यांनी काम केलेले. त्यानंतर ते मुख राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय विश्वासू आहेत. त्यांना कोणतंही राजकीय पाठबळ नसताना सुद्धा ते एका पक्षाच्या मोठ्या नेत्याचे विश्वासू असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा प्रश्न सुटणं हा विश्वास लोकांना आहे. आणि एक सर्वसामान्य घरातला तरुण आहे आणि एका सर्व मोठ्याला निवडून देण्यापेक्षा सर्वसामान्य घरातील तरुणाला जर आपण त्या पक्षाच्या माध्यमातून बळ दिलं तर तो आपल्या माणसांचे प्रश्न हा धडाडीने आणि पोटतिडकीने मांडू शकतो आणि तो माणसाची नाळ हे तळागाळातल्या माणसांपर्यंत पो पोचलेली. त्यामुळं मोठ्या लोकांच्या हातात हात देऊन केवळ प्रत्येक गावातले पुढारी हातात न धरता प्रत्येक माणसाशी पर्सनल त्याचा संबंध असल्यामुळे तो माणूस कधी कधीही कोणत्याही उमेदवारापेक्षा तुल्यबळ ठरणार आहे, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लक्षात येईल.
गेली अनेक वर्ष पाण्या पाणी उत्तर कोरेगाव तालुक्याचा मुख्य प्रश्न राहिला तो तो पाणी, आणि पाणी पेटताना निवडणुका आले की अनाबाका होतात, आश्वासनं दिली जातात, परंतु पाणी हे अजूनही उत्तर कोरेगाव तालुक्याला पोचलं नाही. तर काय वाटतंय, एक आश्वासक चेहरा म्हणून अमित चव्हाण हे पाण्याचं जे शिवधनुष्य पेलतील काय? काय सांगाल थोडक्यात?
शंभर टक्के हा पाणी मिळाला नाही हा प्रश्न लवादाचा आहे. तुमच्या एकोणीसशे एकोण एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत लवादाचा प्रश्न होता की पाणी अडवा. त्या काळामध्ये खरं ह्या पाण्याचं नियोजन होणं गरजेचं होतं, परंतु दोन राज्यांच्या वादामध्ये पाणी त्यावेळी जे अडवलं गेलं, जे प्रत्येक नेत्यांना आपापल्या मतदारसंघासाठी पाणी नेलं, परंतु या उत्तर कोरेगावमधून ठोस नेता नसल्यामुळे तिथं दावा तुम्ही करू शकला नाहीत आणि तो दावा करू शकला नाही आजही वीस वर्ष झाला हा उत्तर कोरेगाव पाण्यापासून वंचित आहे.
बरं, हा लवादाचा प्रश्न असल्यामुळं तुम्ही दुसऱ्या कोणाच्या वाट्याचं पाणी आपल्याला घेऊ शकत नाही. आता या रणजित निंबाळकरांच्या माध्यमातून झिरो पॉईंट पाच टी एम सीची तरतूद केली, पण ती या भागाला पुरेशी नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे सोळशी धरण होणार आहे त्या धरणाच्या राज्याच्या या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेतून या सोळशी धरणात जे नवीन बांधलं जाणार आहे त्यामध्ये दावा आपण करू शकतो आणि ह्या उत्तर कोरेगावचा पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच मिळू शकतो. आणि केवळ आणि केवळ हे भारतीय जनता पार्टीच हे काम करू शकते, बाकीचे पक्ष या कामामध्ये करणं अशक्य आहे आणि ते करू शकत नाही. कारण विकासाचा स्पीड, पैसा उपलब्ध करणं हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या आवाक्यातला विषय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला बळ देणं हे गरजेचं आहे. त्यावेळेस या भागाचा पाण्याचा प्रश्न शंभर टक्के सुटला जाईल आणि तो अमित चव्हाणांच्या माध्यमातूनच सुटला जाईल. आणि ही संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या मतदारांचं काम आहे.
संधीचं सोनं करणं हे आपल्या मतदारांचं काम आहे आणि याच माध्यमातून आता आपण होतो सोळशी या गावात आणि.